हॅलो, हाय, नमस्कार, welcome back to my channel. आणि आजची जी आपली साड्यांची रेंज असणार आहे ती आहे आता स्पेशल नवरात्र येत आहे, त्यामुळे फक्त थ्री हंड्रेडमध्ये बांधणीचं कलेक्शन, तेही थोडं सिल्क बेसमध्ये आहे. त्याचं कलेक्शन तुम्हाला दाखवते. समोर त्याचे कलर्स, डिझाईनसुद्धा खूप सुंदर आहे, कपडा क्वालिटीसुद्धा खूप छान आहे आणि फक्त थ्री हंड्रेडला. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया, पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होणार की मी जेव्हाही व्हिडिओ घालणार नवीन साडीचा अपडेट, त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन येणार आणि तुम्ही ते बघू शकाल. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. प्लस साड्या कुणाला जर खरेदी करायची असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप नंबर, कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा देत आहे. तिथे सुद्धा तुम्ही मला हाय म्हणून मेसेज करा, तुम्हाला कुठे पार्सल पाठवायचे ते सुद्धा तुम्हाला सुविधा मिळेल. मल्टी कलरमध्ये बांधणीचं कलेक्शन आहे, बघू शकता तुम्ही, इतकं सुंदर दिसत आहे. काठा तर त्याची शाईन पण बघत आहे तुम्ही, थोडं कॉटन बेस म्हणजे कॉटन सिल्क मिक्स आहे कपडा, त्यामुळे त्याचं शाईन जो आहे सिल्क बेसमध्ये खूप छान दिसते. कपड्याच्या फ्रिल पण जे येतात म्हणजे प्लेट्स वगैरे खूप छान बनतात. आणि जरी बघत आहे तुम्ही त्याची खूप उठून दिसते. प्लस मल्टी कलर आहे म्हटल्यावर तुम्ही कलर बघू शकता बांधणीची. आणि स्पेशल आता नवरात्रासाठी स्पेशल बांधणीचं कलेक्शन हे आलं आहे. आणि हां, साडीची रेंज जर म्हणाल तर फक्त थ्री हंड्रेड रुपीजला आहे. आणि ज्यांना कुणाला घ्यायचे आहे तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा व्हॉट्सअप नंबर, कॉन्टॅक्ट नंबर देत आहे, तिथे तुम्ही मग कॉन्टॅक्ट करू शकता. व्हॉट्सअपला जाऊन हायचा मेसेज करू शकता. आणि कलरसुद्धा याच्यामध्ये आठ कलरची मॅचिंग पूर्ण आली आहे. आणि थ्री हंड्रेडमध्ये साडीसुद्धा बघू शकता तुम्ही किती ओके आणि किती छान आहे. लेंथ वगैरे फुल साईज आहे, म्हणजे जर कुणी हाईटला किंवा हेल्थ दोन्ही असेल तर. हा पदर आहे मोठ्या डिझाईनचा आणि हा आतमधला जो दाखवत आहे हा ब्लाऊज आहे. ब्लाऊजचं सुद्धा खूप छान आहे आणि बॉर्डर आहे छोटी, ब्लाऊज सुद्धा प्रिंटेड आहे. आणि कलर तर म्हणजे बांधणीचे कलर म्हटल्यावर ते तर म्हणजे पाहावंच नाही लागत, खूप सुंदर कलर दिसतात. बांधणीचे कलर इतके स्पेशल, इतके भारी कलर येतात. आणि मल्टी कलर म्हटल्यावर याच्यासुद्धा कलर कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकत आहे किती सुंदर दिसत आहे. मस्त कलर आहे याच्यामध्ये, आकाशी आहे, डार्क मोरपंखी आहे, ग्रीन आहे, रामा कलर एक आहे, खूप सुंदर कलर आहे याच्यामध्ये. आणि हा जो कलर आहे राणी कलर, हा सुद्धा खूप सुंदर म्हणजे भयानक सुंदर कलर आहे हा, कारण कलर बघू शकत आहे इतका फ्रेश कलर आहे, प्लस याची जरी सुद्धा खूप सुंदर आहे. आणि कलर खरंच खूप सुंदर आहेत साड्यांचे. आणि माझ्या चॅनलवर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्हाला व्हिडिओ साड्यांचं कलेक्शन हे कसे वाटतात कमेंट सेक्शनमध्ये सांगायला प्लीज विसरू नका.
आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला छान छान नवीन नवीन घरी बसल्या कलेक्शन माहिती पडेल साड्यांचे. हा सुद्धा कलर खूप सुंदर आहे, मस्टर्ड कलर आहे, याच्यामध्ये ऑरेंज आहे, पिंक आहे, येलो आहे, खूप सुंदर कलर आहे. आणि हा जो कलर आहे याला सुद्धा मेहरून, डार्क मेहरून कलर जो येतो ना त्याची मॅचिंग आहे. खूप सुंदर हा सुद्धा येलो, मेहरून, डार्क ऑरेंज, खूप सुंदर कलर आहे त्याचे. आणि मी म्हणत आहे म्हणून नाही, तुम्ही सुद्धा बघू शकत आहे किती सुंदर कलेक्शन आहे साड्यांचं. थ्री हंड्रेडमध्ये खूप ओके आहे त्या साड्या. आणि आता हेवी साड्यांचं पण कलेक्शन आहे, प्लस लहेरियाचं कलेक्शन आहे, बांधणी हेवीमध्ये ब्रॉड बॉर्डरमध्ये गोटापट्टीमध्ये सुद्धा कलेक्शन आले आहे, त्याचे सुद्धा व्हिडिओ मी टाकणार आहे. तुम्हाला कोणता व्हिडिओ पाहायला आवडेल ते सुद्धा तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगू शकता, त्यावर त्या कलेक्शनवर सुद्धा मी व्हिडिओ बनवणार. आणि हा जो कलर आहे हा सुद्धा खूप खरंच खूप फाईन कलर आहे त्याचे. ह्याच्यात सुद्धा लेमन येलो कलरचं मॅचिंग आहे, डार्क आकाशी आहे, डार्क बॉटल ग्रीन आहे, सुंदर कलेक्शन आहे हे सुद्धा. आणि हा शेवटचा कलर आहे, हा सुद्धा राणी कलर म्हणजे red red blood red colour येतो, हा चटक रेड कलर आहे, खूप सुंदर. नाही याचे सुद्धा तुम्ही कलर बघत आहे, खूप सुंदर फ्रेश कलर आहेत एकदम. व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओ घेऊन येणार साड्यांचे छान कलेक्शन, तेव्हापर्यंत टाटा बाय बाय.